राजकीय सभांना किती लोक जमली हे कसं ओळखायचं? तर पहिला फॉर्म्युला आहे तो म्हणजे मंडपवाल्याचा. जर आपण मंडपवाल्याला जाऊन जर विचारलं की तुझ्या मंडपाचा आकार किती आहे, तू किती खुर्च्या टाकलेल्या आहेस. दुसरा फॉर्म्युला आहे पोलीस. पोलिसांना ॲक्युरेट आकडेवारी ही माहीत असते. खरं तर त्यांच्याकडे ज्यावेळेस परवानगी अर्ज जातो त्याच वेळेस किती लोक जमणार आणि त्या लोकांसाठी किती मोठं मैदान हवं आहे हे त्यांना माहीत असतं. आणि तिसरा फॉर्म्युला आहे सहज साधा सोपा, आपण आडवी रांग, म्हणजे लोक जी बसलेली असतात तर खुर्च्या ज्या टाकलेल्या असतात लोक बसण्याच्या आधी किंवा लोक बसल्यानंतर आडवी जी रांग आहे ती मोजायची, उभी रांग मोजायची आणि ह्या दोन्ही रांगांचा गुणाकार करायचा. आपल्याला बरोबर आकडेवारी मिळते. त्याच्यामध्ये काही मायनस प्लस करून, म्हणजे काही लोक उभी आहेत, काही येणारी आहेत, काही जाणारी आहेत, रिकाम्या खुर्च्या आहेत, हे जर सगळं बघितलं तर आपल्याला सहज त्या सभेला किती लोक जमलेली होती हे आपल्याला कळतं.